जालन्यात नातेवाईक बाॅडी घेऊन थेट एसपी ऑफिसमध्ये. ॲम्ब्युलन्सला पोलिसांनी एसपी ऑफिसच्या गेटवरच गाडी अडवली. अंगावर पेट्रोल टाकून एका तरुणानं घेतलं होतं स्वतःला पेटवून. पोलीस आणि मृतांच्या नातेवाईकांमध्ये बाचाबाची. आज दिनांक 5 रोजी शनिवारी दुपारी 4 वाजता जालन्यात नातेवाईक तरुणाची बाॅडी घेऊन थेट एसपी ऑफिसमध्ये दाखल झाल्यानं पोलिसांची चांगलीच दमछाक झाली आहे. जालना जिल्ह्यातल्या वाटूर येथील एका तरुणानं अंगावर पेट्रोल घेऊन स्वतःला पेटवून घेतलं होतं. प्रल्हाद शेषराव भागस असं या तरुणाचं नाव होतं. त्याच्या छत्रपती संभाजीनगर इथं उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. मात्र परतूर पोलिसांनी अद्याप कुणावरही कारवाई केलेली नाहीये. त्यामुळे संतप्त नातेवाईकांनी तरुणाची बाॅडी घेऊन थेट एसपी ऑफिसमध्ये आले असताना पोलिसांनी एसपी ऑफिसच्या गेटवरच गाडी अडवली. त्यामुळे पोलिसांची चांगलीच दमछाक झाली. यावेळी मृत तरुणाच्या नातेवाईक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. यानंतर पोलिसांनी स्वतः रुग्णवाहिकेत बसून तरुणाची बाॅडी त्याच्या गावाकडे घेऊन गेले. दरम्यान यावेळी कारवाई करण्याची मागणी या तरुणाच्या नातेवाईकांनी केली आहे. यावेळी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे आपल्या फास्ट फाटा घटनाजवळ दाखल झाले. सुरेश उनवणे यांनी मध्यस्थी करून नातेवाईकांना कारवाई करण्याचं आश्वासन दिलं.
गाडीच्या बाजू सरकत नाही मी. आणि गाडीच्या बाजू सरकत नाही. आज आमचं काय तुम्ही आम्हाला काय लागले? हा? मग तुम्ही गाडी कसं काय अडवायला लागले आमची? हा? तुम्ही कायद्याच्या बाहेर चालले सर, हे तुमचा कायदा बरोबर नाही. हा?
आज नवरा गेला
कायद्याच्या बाहेर चालले तुम्ही.
मला कोण
हा? काय गुन्हा दाखल आहे? गुन्हा दाखल काय? तुम्ही गुन्ह्यामध्ये काय केलं? काय केलं गुन्ह्यामध्ये तुम्ही? हा? गुन्ह्यामध्ये काय केलं नाही तुम्ही? सेटलमेंट केलं तुम्ही. हा? काय मग आज बोलायला तुम्ही? काय गाडी थांब तू. गाडी पुढे घ्यायचं मी सांगतो तुम्ही आत्ताच. हा, व्हिडिओ चालू करा तुम्ही. गाडी थांब.
तुम्हाला मला
हा? हा? काय करू तुम्ही? हा?
मनावर सगळं
गुन्हा दाखल आहे, आम्ही सगळे जीव देऊ, डायरेक्ट जीव देऊ इथंच. तुम्ही काय केलं? अरे पोलीस असे करतील म्हणजे काय करतील जनता?
गरीबाला न्याय देता तुम्ही, श्रीमंताला न्याय द्यायला
काय श्रीमंत काय नाही, तुमचा गुन्हा दाखल त्यामध्ये रिकामे नाटकं करायचे तुम्ही तर.
काय रिकामी नाटकं केली आम्ही? रिकामी नाटकं काय केलं तुम्ही सांगा ना.
माझ्या नवऱ्याचा मला न्याय दिला का तुम्ही?
तुम्हाला न्याय भेटेल, गुन्हा दाखल त्यामध्ये.
मला न्याय पाहिजे.
एसपी ऑफिसला दोनदा आलतो, दोनदा.
न्याय पाहिजे, मला जगायचं आहे.
हा, एसपी सर काय म्हणले होते?
मुलगा आहे मला.
माझ्या बहिणीला एसपी ऑफिसला दोनदा घेऊन आलो. एसपी सर काय म्हणले? आम्ही बघू. काय प्रकरण केलं त्यांनी?
बरोबर आहे ना, मग गुन्हा दाखल गुन्हा दाखल
प्रकरणामध्ये काय केलं का? गुन्हा दाखल केला तेव्हा आरोपी, थांब, आरोपीला यांनी फरार केला. आरोपी
आरोपी फरार नाही, आरोपीला अँटिसिपेटरी बेल झालेली आहे.
काय अँटिसिपेट बेल केली तुम्ही? आरोपीला अटक केलं का? आरोपीला अटक केलं नव्हतं तुम्ही आरोपी फरार केलता.
अटक करता येत नाही त्याच्यामध्ये.
कसा आरोपी अटक करतात नाही? हा, हे कायदे.
काय प्रकरण आहे तुमचं आणि तुम्ही डेड बॉडी थेट SP ऑफिसमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे?
डेड बॉडीचं आणण्याचं कारण काय आहे, SP सरना आम्ही माझ्या त्यांना दोनदा घेऊन SP ऑफिसला आलतो. SP sir काय म्हणले होते, आम्ही कारवाई करू, सगळं बघू आम्ही. त्याच्यानंतर त्यांनी काही केलं नाही, परतूर पोलिसांनी काही केलं नाही, त्याच्यामुळे आम्ही SP ऑफिसला आलतो. त्यांना सगळ्यांना आम्ही सांगून सांगून कदरलो. आज आमचा माणूस एक्सपायर झाला ते आज हे माणसं आम्हाला काही सपोर्ट करीत नाही, सगळे आरोपी कोण सपोर्ट करतात. कारण की सगळ्या हे सब पैशाने देवाण घेवाण काहीतरी झाला असेल, काही ना काहीतरी झालं असेल. ह्या माणसाला आई वडील भाऊ बहीण कोणीच नाही, एकटा आहे. आज मी त्यांचा मेवना आहे, बायकोचा भाऊ, मी त्यांना सपोर्ट करतो, त्यांना सपोर्ट करतो तर हे मला भीती टाकते, तुला मी मारून टाकेन, असं करेन तसं करेन, अशा गोष्टी
काय झालं?
माणूस एक्सपायर झाला.
काय झालं?
कारण काय झालं काय बघा ना आता, त्या माणसाला काय न्याय भेटला का नाही? त्या माणसाला काय न्याय भेटला नाही, काय नाही. काय आज इतकं 3 वर्ष त्या मुलांनी आणि या बहिणी काय करायचं? आज त्यांच्या घरचा पोशिंबा सगळा तोच, गरणारा गिरणारा सगळा तोच होता. आज त्यांना कोण जगिणार?
याची गोष्ट नाही, जे झालं त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई होईल ना.
हा, काय कारवाई? कारवाई होत नाही सर, काही कारवाई नाही.
40 महिने झाले सर, आता मी कोणावर जगायचं सांगा
आम्ही
प्रकरणामध्ये गुन्हा दाखल आहे आणि SP साहेब तुम्हाला मदत करा असं नाही का नाही म्हणते
बरं?
मच्छिंदर सुराशे PI Partur तालुक्यात, त्यांना मी कितक्या वेळेस म्हणलो सर, बाकीच्या माणसाला गुन्हा दाखल करा, हे करा.
SP साहेब.
ते म्हणते आज हे असं होऊ शकत नाही बाकीच्या माणसाला. मग बाकीच्या माणसाला का गुन्हा दाखल होऊ शकत नाही? ही माझी विनंती होती ना त्यांच्याला. आज त्या माणसाला सगळं
पुरावा पुढची कारवाई होईल, कागदोपत्री पण ते होत असतं भेटणार.
ते काय नाहीये सर, जेव्हा माणूस मरतो तो FIR फाडतो. आम्ही काय एवढे पागल आहे का? आता माणूस मला न्याय पाहिजे.
आज माझी तैन मी तिथं परतूर पोलीस स्टेशनला गेलो तर आम्हाला सुराश मच्छिंदर सुराशे सर काय म्हणले होते, तुमचे वर नाटके व्हायला लागले ते असं तसं, म्हणजे हे आम्हाला तुम्ही फालतू समजायला लागले का? आम्ही तुमचं सगळं काय कायदेशीर केलं, त्यांनी काय कायदेशीर केलं आमचा?
इकडे बघताय काय
आज त्या माणूस जेव्हा अग्रवालच्या दुकानात पैसे मागायला गेला तो परत तेव्हा पोलिसांचं काम काय होतं ते त्याला दुकानातून अटक करण्याचं. चौकीतले फाटे चौकीतले पोलीस दुकानामध्ये गेले आणि त्याला म्हणले तुला अटक करायला सांगितली आम्हाला PSI सरने. पण PSI सरने कुठल्या कारणात त्याला अटक करायला सांगितली होती? कारण तो त्याच्या हक्काचे पैसे मागण्यासाठी गेलता ना. त्याला चौकीमध्ये जाऊन मारहाण केली, ते सगळं केलं, त्याला मूर्ती स्पर्धेवरच केलं त्यांनी. हा, त्याला चापटा केला, ते केलं, त्याची CCTV पुढे दाखव म्हणजे दाखवत नाही ती. हा,
होईल, तपासामध्ये होईल नाही.
काय तपासामध्ये काहीच होत नसतं. एकदा प्रकरण विजलं का विजलं, गरीबाला न्याय भेटत नाही या दुनियात. हा, सगळ्या देवाणघेवाण सगळं पैशावाल्याला न्याय भेटत, गरीबाला या दुनियात न्याय भेटत नाही. हा,
राजकारणी गेले जेलमध्ये, अशी काय गोष्ट करतात?
नाही होऊ शकत. कारण ह्या माणसाला कोणी मागे सपोर्ट करणार?
माझी जिंदगी
आज मी त्यांच्या नाही, मी आज मी आई म्हणून आज सपोर्ट करतो, दुसरं कोण सपोर्ट करणार त्यांना मागा? ती म्हातारी आजी आणि 3 वर्ष मुलगा आणि लेडीज काय केलं नाही त्या?
काय काय ऐक, पोलीस जेव्हा ज्याचा कोण व्हायला नाही, वारस कोणती बॉडी भेटली तरी 302 दाखल करतात, त्याचा शोध घेतात.
हा.
पोलिसाला कोण नसतंय, पोलिसाला कायदा आहे, सर्व आहे.
सगळे सारखं असतं पण टायमाला करत नाही सर. सर सगळा कायदा कानून झाकला जातो, वेळ गेला का सगळा काय बी जातो, काय राहत नाही मागे पुढं. हा तुम्ही काय एक दोन दिवस येता, नंतर प्रकरण मिटून टाकता. यांना काय म्हणता तुम्ही? हे लेडीज बाया माणसं कुठे तुमच्या पैसे येणार आहे का? यांना काय गाडी आणता येते का? काय आणता येते? यांना कोणाचा सपोर्ट आहे?
काय म्हणतोय, कायदेशीर काम होणार आहे, होईल. काय झालं तर वरिष्ठ अधिकारी आहेत, ज्यांना तुम्हाला असं वाटलं की ज्याच्यामध्ये तुम्हाला काय हे भेटणार नाही, तुम्हाला न्याय मिळाला नाही, SP साहेबांना जाऊन भेटू शकतो की याच्यामध्ये असं असं या पद्धतीने तपास झाला नाही, त्या पद्धतीने तपास झाला नाही, तू बोलू शकतो त्या.
डायरेक्ट एसपी साहेबावरच बोलतोय. एसपी साहेब काय
एसपी सरांकडे दोनदा आलतो, एसपी सरांनी काय केलं ऍक्शन? तिकडे काहीच ऍक्शन घेतलं नाही ना. असं नाही एसपी सरांना मी डॉक्युमेंट दिलेले नाही. असं नसलं तर सगळे एसपी सर डॉक्युमेंट दिलेले नाही सर, झेरॉक्स त्यांचं सगळं.
वरिष्ठ अधिकारी बघ, कोण बघते, सर्व काही आहे. त्यामध्ये एवढं हे करू नको, शांत हो. जर का न्याय नाही भेटला तर पुढच्या गोष्टी आहेत, पहिल्यापासून कशा वाढवतो, पहिले न्याय भेटला तर.
हो, कारण काय आहे की एसपी ऑफिसला मी दोनदा गेलतो माझ्या ताईला घेऊन, कारण त्याला म्हणलं तो ह्या माणसाचं या माणसाने फुकून घेतलं, ते कारण नसताना मी याला मजबूर केलं, माणसाला फुकून घेतलं. यांचे 10 लाख रुपये काय मारवाड्याकडे राहिले होते, ते 10 लाख मागण्यासाठी गेलते. तर तिथं चौकीमधल्या पोलिसांना त्या मारवाड्याने सांगितलं की माझ्या दुकानात माणूस आला हो आणि मला म्हणतो पैसे दे, कारण हे हक्काचे पैसे मागण्यासाठी गेलते, हरामाचे पैसे मागण्यासाठी नव्हते गेले. ते चौकीतले पोलीस तिथे आले, चौकीतल्या पोलिसांनी त्यांना तिथून नेलं, चौकीमध्ये मारहाण केली, अपमान जारी केला, हे केलं, मारहाण केलं, नाही त्याच्या माणसा अपमान झाला. नुसत्या माणसाने शेवटचा निर्णय गाठला. निर्णय गाठला तर आम्ही परतूर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. त्यांनी 8 दिवसाच्या नंतर, 8-10 दिवसानंतर FIR फाडला. आम्ही त्यांना FIR फाडत नाही तिथे. आम्ही त्यांना म्हणलं FIR कशामुळे फाटत नाही? ते म्हणते जेव्हा माणूस मरेल तेव्हा त्याच्यानंतर FIR फाडला जातो. त्याच्यानंतर आम्ही यांनी काही आम्हाला मदत केली नाही, यांनी सगळी त्या आरोपाला मदत केली, त्याच्यामुळे आम्ही SP ऑफिसला बॉडी आणण्याचा निर्णय घेतला.
काय नेमका प्रकार काय? माणसाचं नाव काय? जे आता
किशोर गजानन अग्रवाल.
मयत जे आहे त्यांचं नाव?
प्रल्हाद शेष नारायण भगत मृतदेहाचं नाव आहे.
आणि कशामुळे मयत झाले ते?
हा.
कशामुळे मयत झाले? काय काम?
म्हणजे कारण काय, यांनी त्यांचे प्लॉटिंग होत नाही, पैसे राहिले त्यांच्या त्याच्याकडे.
कारण काय असेल? कोणाकडे?
मारवाड्याकडे, अग्रवाल, किशोर गजानन अग्रवालकडे पैसे मागण्यासाठी गेले, ते धमकी देतात, जीव मारून टाकीन असं तसं, ते पैसेच राहिले नाही. माणूस पैसे असल्याशिवाय विनाकारण कोणाला मागू शकत नाही ना पैसे. 10 लाख रुपये अमाऊंट आले होते, ते म्हणतात तुझा एक रुपया बी राहिला नाही माझ्याकडे, असं तसं धमकी देतात, जीव मारायचे असं तसं. ते म्हणजे माझ्या हक्काचे पैसे मागायला लागले, तुला हरामाचे पैसे मागायला लागले नाही, तू पैसे दिल्यास नकार काऊन द्यायला लागला मला. मग त्याने काय केलं, चौकीतल्या पोलिसांना फोन करून सांगितलं की यांना मारहाण करा, कारण की त्याचा व्हिडिओ मागच्या बी मीडियावर व्हिडिओ आलेला आहे, त्यांचा तिथून घेतलेले पाच आणि पोलिसांच्या देखता पेट्रोल अंतर घेतले होते. पोलिसांनी त्यांना हाणमार केली ती.
आता काय आरोप काय तुमचा? कोणाला आरोप?
आरोपी सगळ्या जेवढे त्याचे पोलीस स्टेशनला आम्ही आरोपी सांगितले त्यांच्या सगळ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, त्यांना काय असेल ते न्याय भेटला पाहिजे. हीच माझी नम्र विनंती पोलीस प्रशासनाला.
नाव सांगा तुमचं.
अजय शिवाजी पवार,
तुम्ही कोण येते म्हणजे?
प्रल्हाद भगत सिंग मेवणा बायकोंचा भाऊ. हीच माझी नम्र विनंती पोलीस प्रशासनाला.